नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेश येथे किती कांदा हा निर्यात झालेला आहे व त्या कांद्याची काय परिस्थिती आहे व त्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो आपल्याकडे गुजाडांगा बॉर्डरवरील कांदा निर्यात रिपोर्ट हा प्राप्त झालेला आहे मित्रांनो काल गोजाडांगा बॉर्डरवरून पंधरा गाड्यांची निर्याती झालेली आहे तर मेहंदीपूर बॉर्डरवरून आठ गाड्यांची निर्यात झालेली आहे तसेच हिली बॉर्डरवरून सहा गाड्यांची निर्यात काल झालेली आहे अशा पद्धतीने भारतातून टोटल बांगलादेश येथे एकोणतीस गाड्यांची काल निर्याती झालेली आहे मित्रांनो बघूया कालचे गुजाडांगा बॉर्डरवरील कांदा बाजारभाव मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील कांद्याला अडुसष्ट ते एकोणसत्तर रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा मिळाला आहे तर मध्य प्रदेशच्या इंदूर येथील कांद्याला साठ रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव काल हा बांगलादेश येथे मिळालेला आहे तर मित्रांनो मागील बाजारभाव बघता बाद कालचे बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळालेले आहेत तर धन्यदरी मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शोधपर्यंत बघितल्याबद्दल व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा अशाच शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद